गाणं आयुष्यात आपण एकदा तरी ऐकले, ते गाणं आयुष्यात एकदा तरी आपण स्वतःच्या स्टेटसला ठेवले. ते गाणं छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिले. आले राजांच्या पशी. सेनापती म्हणले राजांना, राज, या 12 वर्षाच्या पोरानं तुमच्यावरती सुंदर असं गाणं लिहिलंय. राजा म्हणले ऐकव. आणि ते 12 वर्षाचं पोरग राजांवरती लिहिलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू झालं. माझ्या बरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा, हात वरती करा. जेवलाय आता अवघडले मला माहितीये, पण हात वरती करा. आणि ते 12 वर्षाचं पोरग गाणं म्हणायला लागलं. इंद्र जबी जंब पर बाड वसु वंब पर रावण सर दंब पर रघुकुल राजे पौनवारी वाव पर संभुरती नाव पर जोस अस भाव पर राम द्विज राजे दावा द्रुम दृंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण वितृंड पर जैसे मृग राजे तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर यम लच्छ बंस पर सेर शिवराजे सेर शिवराजे सेर शिवराजे. गाणं एकदा तरी ऐकले आपण? हे गाणं महाराज जिवंत असताना लिहिले. त्या कवीचं नाव कवी भूषण. महाराज म्हणाले, कवी भूषण बहुत खूप बोला, कवी भूषण तुम्हाला काय बक्षीस देऊ? कवी भूषण लगे नाही म्हणले, राजा तेवढं वरकडवाडीच्या ग्रामपंचायतीचं बघा, रक्त वेगळं होतं. कवी भूषण म्हणाले, महाराज हिरे माणिक मोती ह्याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. काय मागितलं हो इथल्या माणसांनी? तानाजी मालुसरे आले एकदा राजांना भेटायला. राज, रायबाच्या लग्नाची पत्रिका काढली बरं का. राज, रायबाच्या लग्नाला तुम्हाला यायला लागते बरं का. राजा, तुमच्या हातानं जोपर्यंत रायबाच्या डोक्यावर अक्षदा पडत नाहीत तोपर्यंत रायबाचं लगीन मी करत नसतो बरं का. राजा, तुम्हाला रायबाच्या लग्नाला यायला लागतंय. राजा म्हणाले, अरे ताना, रायबाचं लगीन काढलास होय? हा होय राज. अरे ताना, कोंढाणा घ्यायचं म्हणतो रे. हातातल्या पत्रिका फेकल्या. राजा, तुम्ही कोंढाणा घ्यायला जाणार आणि मी माझ्या पोराच्या लग्नामध्ये वरबाप म्हणून मिरवायचं, एका मावळ्याला शोभा देत नाही. हातातल्या पत्रिका फेकल्या. राजा म्या जातो. घेतली समशीर हातात, गेला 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 गेला. तानाजी असा गेला की परत आलाच नाही, कायमचा निघून गेला. ताना गेला, गड आला पण सिंह गेला. अनेकांनी बलिदान दिले हो. आमचा शिवा काशीद राज, एकदा संधी द्या, एकदा एकदा संधी द्या राज. आजपर्यंत शिवा काशीद म्हणून जगला, एकदा एकदा मरायची संधी द्या राज. शिवाजी राजा म्हणून मरतो. काय हो, अनेकांनी स्वतःच बलिदान या मातीसाठी दिले. हिरोजी फर्जंद. महाराज म्हणाले, हिरोजी झोपता का आग्राच्या भेटीत गादीवरती? मृत्यूच्या गादीवरती झोपायचा, झोपता? हिरोजी म्हणले, झोपतो. हो, माझा वेश घेऊन झोपायचा, सापडला तर गर्दन कलम केली जाईल. महाराज तुम्ही जगला पाहिजे.
बाजीप्रभू देशपांडे महाराज लाख मेले तरी चालतील बरं का, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. अनेकांनी बलिदान दिलं हो या मातीला. अनेक राजांनी गिरिदुर्ग बांधले दादानो, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, अनेक राजांनी भूदुर्ग बांधले, पण माझ्या राजानं तानाजी यसाजी बाजी सारखे नरदुर्ग जिवंत तयार केले. एक एक माणूस मातीसाठी मरायला मारायला तयार व्हायचा. ही जिगर तुमच्या माझ्या मनामध्ये महाराजांनी निर्माण केली. हे कुठून आलो? हे संस्कारांचं बीज मातीमध्ये पेरणं म्हणजे काय हो? तुम्हाला माहितीये, आपल्या इथे एक चाकणचा किल्ला आहे. त्या चाकणच्या किल्ल्यावरती फिरंगोजी नरसा नावाचा राजांचा निष्ठावंत सरदार होता. त्या किल्ल्यावरती अवघे 600 ते 700 मावळे. तो चाकणचा किल्ला कधीतरी बघून या. त्या किल्ल्याला चारी बाजून खंदक आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे मगर वगैरे आहे. आणि किल्ल्यावरती जायला आणि यायला एकच लाकडी पूल आहे. रस्ता बंद केला. त्या किल्ल्याचा सेनापती होता सरदार फिरंगोजी नरसा. त्या फिरंगोजीने तो दरवाजा काढला, लाकडी पूल वरती काढला, किल्ल्यावरती जायला न्यायला रस्ता बंद झाला. शाहिस्ते खानाचा सेनासागर आला आणि 40,000च्या सेनासागरानं शाहिस्ते खानाच्या त्या चाकणच्या किल्ल्याला वेढा मारला. पण जायचं कसं वरती? वरती 600 मावळेत, खाली 40,000चा सेनासागर. समुद्राला वेढा मारावा तसा विळखा मारून बसला. जायचं कसं? शेवटी तोफखाना प्रमुखाला बोलवलं आणि विचारलं, क्या किया जाए? तोफखाना प्रमुख म्हणाला, हुजूर ऐसा करते. हा बोलो, कैसा करते? हुजूर, हे किल्ल्याच्या बाजूने आपण तोफा लावू, तोफ्याच्या गोळ्या सरळ त्या बुरुजावरती टाकायचे, तो बुरुज खाली पडायचा, त्या बुरुजाची सगळी दगड खंदकामध्ये पडतील आणि किल्ल्यावरती जायला न्यायला रस्ता तयार होईल. बडी नामी कल्पना. पण तोफखाना प्रमुखाला जाताना विचारलं शाहिस्ते खानानं, क्यों रे, ऊपर मराठे कितने? खाली 600 माणसं आहेत, वरती 600 आहेत, ठीक आहे. तोफखाना है उनके पास? नहीं हुजूर. दारूगोला? नहीं हुजूर. खाली पत्थर है, पत्थर पर जीते और पत्थर पर ही मरते ऐसे मराठे हो. 600 माणसं बास आहेत आपल्याला, दगड नाहीत. हा, पत्थर है उनके पास, तोफे नहीं है, खाली तोफे नहीं और तोफ्याचे गोळे नाहीत त्यांच्याकडे. ठीक आहे, सुबह सुबह किला ताबे में लेंगे. आणि किल्ल्याच्या बाजूने तोफा लावण्यात आल्या. शाहिस्ते खानाचं सगळं सैनिक संध्याकाळी झोपी गेलं आणि ऐन मध्यरात्री 2 वाजता मराठे खाली आले. मराठे लेटच येतात, सुदर्शन शिंदे सुद्धा लेटच आलाय. 2 वाजता सगळं शाहिस्ते खानाचा सेनासागर झोपल्यावरती मराठे शांतपणे खाली आले. मराठींनी आपली समशेर काढली, सपासप कत्तली चालू केला. हर पराभव, हर पराभव, बघा तिकडे रक्त रक्त रक्त, प्रेताचे ढीग. शाहिस्ते खान उठला, क्या हो गया? मराठे गायब.
तोफखाना प्रमुख, अरे क्या हो गया? अहो हुजूर, मराठे आ गए थे. किधर गए? भागे हुजूर. बहुतेक मोजायला आले असतील, म्हणले खाली किती लोक आहेत. सुबह सुबह किल्ला ताबे में लेंगे. सकाळी उठला, हातामध्ये मशाल घेतली, वातान पेटवायची, त्या तोफेचा एक गोळा बुरुजावरती टाकायचा, बुरुजावरचे 300 मावळे खाली पडतील, जाग्यावरती मरतील, उरल्या 300 मावळे किल्ल्यावरती जायचं, सपासप कत्तली चालू करायचा आणि किल्ला ताब्यामध्ये घ्यायचा. ठरलं. आणि 8 वाजता उठला, हातामध्ये मशाल घेतली, तोफेच्या जवळ गेला. तोफेला मशाल लावणार तोपर्यंत किल्ल्यावर एकच तोफेचा गोळा सुई सुई करत खाली आला. तसंच शाहिस्ते खानाचा तोफखाना प्रमुख म्हणाला, तोफे पीछे लो, तोफे पीछे लो. सगळ्या तोफा मागे घेण्यात आल्या. शाहिस्ते खानाने त्या तोफखाना प्रमुखाला बोलवलं, इधर आ म्हणला. हा बोलो. अरे तेरे को मैंने पूछा था, क्यों रे मराठों के पास तोपे है? आ नहीं हुजूर. फिर दारू गोला किधर आसमान से बरस रहा है क्या म्हणला. म्हणला हुजूर, बेन्यांकडे तोफा नाहीत, पण बेन्याकडे डोकं तर आहे म्हणला. ह्या बेन्यांनी रात्री किल्ल्यावरची लाकडं तोडल्यात आणि त्याला त्याच्या तोफा करून त्याला आत जनावराचं कातडं लावलंय. यांची एक तोफ आपल्या 100, 200, 300 तोफांना भारी आहे. हा तोफे तयार किये म्हणला, किये तोफे तयार, दारुगोला किधर से रहा? मग हुजूर संध्याकाळी कशाला आलते म्हणला, आपलाच दारुगोला आहे म्हणले ते, असं फसवलंय म्हणले. ठीक आहे, क्या किया जाय. परत अशी बैठक बसली तुमची बसते तशी. आता माझं एक सांगणं असतं की ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं वर्धापन दिनासाठी पैसा द्यावा, ज्याच्याकडे पैसा नाही साहेब त्यानं वर्धापन दिनासाठी मंडळासाठी पोरांचा काम करावं, पण ज्याच्याकडे हे दोन्ही नाही त्या बेनानं गप बसावं, ते लय बोलणार. असंच झालं पाहिजे, डॉल्बीच वाजला पाहिजे, येतच नसतो आपण. अशी बसली बैठक आणि एकाने विचारलं, शाहिस्ते खान म्हणला क्या किया जाय. उठला एक जण, म्हटला हुजूर ऐसा करते. हा बोलो कैसा करते? हुजूर 2 वर्ष झालं किल्ला लढतोय, फिर हुजूर ह्या किल्ल्यासारखा दुसरा किल्लाच बांधू म्हटला, डोक्यालाच ताप नको म्हटला, तू चुप बैठ म्हणला. परत विचारलं क्या किया जाय. मग एक जण उठला, हुजूर ऐसा करते म्हणला. हा बोलो कैसा करते? हुजूर आपण जिथं उभारलोय ना इथं एक शाम्याना बांधायचा आणि त्या शाम्यानाच्या आत आपण भुयार काढायचं. किती मोठं? 40 फूट खाली, 70 फूट आडवं. ते इतकं मोठं की खंदकाच्या खालनं भुयार गेलं पाहिजे आणि ते भुयार बरोबर बुरुजाच्या खाली गेलं पाहिजे. 5 ते 6 माणसं त्या भुयाराच्या आत जातील. पोकलँड, JCB काही नव्हतं त्यावेळी. ह्या बेनाला ती कल्पना पटली. ठीक आहे म्हणला, भुयार तर भुयार. 3 महिने भुयार खोदायचं काम चालू झालं. भुयार खोदून तयार झालं. मराठे शांत बसले, पण शाहिस्ते खानाचं डोकं बघा. शाहिस्ते खानानं या भुयारामध्ये सुरुंग पेरले.
मराठेवरती गाफील राहिले आणि सकाळी उठल्यावरती शाहिस्ते खानाने सुरुंग पेटवले. एक सुरुंग सुई सुई करत पेटला. सुरुंग पेटल्यावरती धुमधुम आवाज झाला. त्या बुरुजाची सगळी दगड खंदकामध्ये पडली. उरले 300 मावळे त्या बुरुजावरचे, ते खंदकामध्ये पडले. रक्ताचे मांस, रक्ताचे पाट वाहिले. उरले 300 मावळे किल्ल्यावरती. शाहिस्ते खानाचा 40,000चा सेनासागर आस्ते कदम किल्ल्याच्या आतमध्ये आला. सपासप कतली चालू झाल्या, पण जिगर जिगर होत नव्हती फिरंगोजीच्या समोर जायची. कोणीतरी चार पावलं पुढे जायचं, फिरंगोजीची फक्त समशेर वर व्हायची, चार पावलं मागं सरायचा तो. त्या दिवशी त्याला कळालं, मराठे नेमके असतात तरी कसे, तर ते फिरंगोजी नरसाळेंसारखे. बसला शांत, पण बळ तोकडं पडलं आणि फिरंगोजी नरसाळा गिरफ्तार झाला. आस्ते कदम शाहिस्ते खान किल्ल्याच्या आत आला. शाहिस्ते खानानं आजूबाजू सगळा प्रदेश बघितला आणि फिरंगोजी पशी गेला. म्हणला, अरे अरे वेडेबिडे आहात का काय? अरे काय रे किल्ल्यात दोन बुरुज आणि चार भितड, दोन बुरुज आणि चार भितडासाठी जीव देतायसा, अरे काय रे किल्ल्यात? फिरंगोजी म्हणाला, हे शाहिस्ते खाना, या किल्ल्यात फक्त सोनं नाणं नाही रे. अरे काय रे मग या किल्ल्यात? 2 वर्ष झाली जीवाची बाजी लावतायसा, काय आहे किल्ल्यात? अरे फिरंगोजी, ह्या प्रत्येक पत्थर आणि पत्थरवरती आम्हा शिवप्रभूंनी त्यांच्या हाताचा स्पर्श झालाय. हा बुरुजावरती जो फडफडणारा भगवा आहे ना, या भगव्यासाठी आम्ही लढत होतो. सह्याद्रीचा कोट करून छातात लढत होतो यासाठी, कारण या प्रत्येक दगडावरती माझ्या मावळ्यांचं रक्त सांडले.